महाशिवरात्रीच्या दिवशी जो भक्त महादेवाची पूजा करतो आणि विधीनुसार उपवास करतो त्यांच्यावर महादेव लवकर प्रसन्न होतात आणि त्यांचे मनोकामना पूर्ण करतात अशी मान्यता आहे. या पवित्र दिवशी भगवान शिवचा आशीर्वाद घेण्यासाठी भक्त उपवास करतात आणि विशेष पूजा विधी करतात. हे रात्र अंधकार आणि अज्ञानाचे प्रतीक मानले जाते. या रात्री शिवाची पूजा करून भक्त अंधकारातून प्रकाशाच्या आणि अज्ञानातून ज्ञानाच्या मार्गावर जातात. शिवाच्या दर्शनानं त्यांच्या जीवनातील दुःख आणि संकट दूर होतात अशी मान्यता आहे. या पवित्र महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाचा आशीर्वाद घेण्यासाठी शिवभक्त उपवास करतात. दरम्यान प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील इच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या वतीनं महाशिवरात्रीच्या निमित्ताने सोलापूर रेल्वे स्थानकासमोर उपासक शिवभक्तांसाठी मसाला दूध वाटपाचा कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. यंदाच्या हे 25वे वर्ष असून इच्छा भगवंताची मित्र परिवाराचे सर्वेसर्वा आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांच्या मार्गदर्शनाने आजतागायत ही अखंड सेवा सुरू आहे. दरम्यान महाशिवरात्रीच्या निमित्ताने या दूध वाटप प्रसंगी हजारो शिव उपासक शिवभक्तांना लक्ष्मण मामा जाधव यांच्या उपस्थितीत या दूध वाटप कार्यक्रमाचे प्रारंभ करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड, इच्छा भगवंताची परिवाराचे मार्गदर्शक शिवाजी मामा गायकवाड, अनिल दादा जाधव, मोहन जाधव, विनोद गायकवाड, ॲडव्होकेट किरण गायकवाड, सचिन आंगडीकर, राष्ट्रवादी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, तुषार गायकवाड, दर्शन दुबे, रेल्वे संघटनाचे राजा भाऊ जाधव, शुभम यमनप्पा जाधव, अभिमन्यू आचारी, शरद शिंदे, संतोष लोंढे, रामपल्ली मिस्त्री, जयेश जाधव, व्यंकटेश बिटला, शशिकांत पल्ली, उमेश जाधव, संतोष गायकवाड, उमेश गुडा, निलेश कांबळे, कार्तिक जाधव, करण जाधव, अजिंक्य जाधव, प्रथमेश पवार, तेजस गायकवाड, उत्कर्ष गायकवाड, श्रीशैल चौघुले, सुरेश चडचणकर, मयूर सलगर, वसंत कांबळे, माणिक कांबळे, किरण मेरगू, शीतल क्षीरसागर, सचिन जाधव, राहुल जाधव आदींची उपस्थिती होती. गेल्या 24 वर्षापासून आजतागायत अखंड सेवा इच्छा भगवंताची मित्र परिवाराचे मार्गदर्शक आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांच्या मार्गदर्शनाने महाशिवरात्रीच्या निमित्ताने परिवाराच्या वतीने शिवभक्त उपासक भक्तांना दूध वाटप कार्यक्रमाची अखंड सेवा आजतागायत सुरू असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी सांगितले.
25 वर्ष झालं महाप्रसादाचं वाटप महाशिवरात्रीच्या निमित्ताने केलं जातं.
महादेवाला आवर्जून अभिषेक करत असताना दुधाचा वापर केला जातो. ते दुधाचा महाप्रसादाचा वाटप आज इच्छा भगवती संस्थेच्या माध्यमातून संस्थेचे संस्थापक माझे पिताश्री लक्ष्मण मामा जाधव, त्याच पद्धतीने या संस्थेचे मार्गदर्शक नगरसेवक नागेशांना गायकवाड, त्याच पद्धतीनं दुसरे मार्गदर्शक अनिलदादा जाधव, शिवमामा गायकवाड, विनोदभाऊजी गायकवाड, संपूर्ण इच्छा भगवताची परिवारातील सर्व सदस्य हे हिरिरीने या उपक्रमामध्ये सहभाग घेतात आणि महादेवाचा सेवा करण्याचा मनोमन प्रयत्न करत असतात. सध्या देशभर आज महाशिवरात्रीचं उत्सव चांगल्या भक्तिभाव प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जात आहे. देशातच सध्या प्रयागराज हे महादेवाचं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी गंगापूजन आणि स्नानाचा योग अनेक भक्तांनी घेतलेला आहे. त्याचाच महादेवाचं एक भक्ती करण्याचा योग आज महाशिवरात्रीनिमित्त जे भक्तगण प्रयागला जाऊ शकत नाहीत ते महादेवाच्या चरणी नतमस्तक होतात. नतमस्तक होऊन महादेवाला आपली मनोकामना मागत असतात आणि महादेव निश्चितपणानं त्यांची मनोकामना पूर्ण करत असतो. आणि गेली 25 वर्ष झालं महादेवाची सेवा इच्छा भगवती संस्थेच्या माध्यमातून केली जात आहे आणि भक्तांना काहीतरी देणं लागतंय, यामुळं दूध या महाप्रसादाचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे.
दरम्यान हजारोहून अधिक शिवभक्तांना यावेळी दूध वाटप करण्यात आले. रेल्वे स्थानकासमोरील विविध 5 स्टॉलच्या माध्यमातून दूध वाटप करण्यात आले.